News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागपूर येथील कार्यालयात चक्क लावणीचा कार्यक्रम घेण्यात आल्याचा प्रकार उजेडात आला आहे. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला असून त्यात एक महिला कार्यकर्ती लावणी सादर करताना दिसून येते. याविषयी समाज माध्यमात उलटसुलट चर्चा रंगली आहे. अजित पवारांनी 2 महिन्यांपूर्वी नागपुरातील पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं. राष्ट्रवादीच्या नागपूर शहर अध्यक्षांनी नुकताच या कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रमाचं आयोजन केले होते. या कार्यक्रमात पक्षाच्याच एका महिला कार्यकर्तीनं दोन गाण्यांवर लावणी सादर केल्याचा प्रकार घडला आहे. हा प्रकार घडला त्यावेळी पक्षाचे जिल्ह्यातील सर्वच प्रमुख नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. पक्ष कार्यालयात अशा प्रकारचे नृत्य सादर करणं कितपत योग्य आहे, असा प्रश्न या प्रकरणी उपस्थित केला जात आहे. व्हायरल व्हिडिओ दिसून येत आहे की राष्ट्रवादीची एक महिला कार्यकर्ती "मला जाऊ दे ना घरी, वाजले की 12" या लावणीवर नृत्य सादर करत आहे. तिचे नृत्य पाहून उपस्थित दर्शक वन्स मोर मागणी करतायत. व्हिडिओत काही महिला कार्यकर्त्याही दिसून येत आहेत. त्याही नृत्य सादर करणाऱ्या कार्यकर्तीला प्रोत्साहन देताना दिसून येत आहेत. पण आता याविषयी सोशल मीडियात उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं राष्ट्रवादीच्या अंतर्गत व्यवस्थापन व कार्यकर्त्यांच्या वर्तनावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. अजित पवार यांनी स्वतः कार्यस्थळी कठोर कामाची संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे या घटनेचा पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसण्याची भीती व्यक्त केली जाते. पक्ष नेतृत्वानं या प्रकरणी कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण, कार्यालयातील वर्तन नियमावली व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी योग्य व्यासपीठ निवडण्याबाबत स्पष्ट धोरण आखण्याची गरजही या प्रकरणी व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.